नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. 12वीची परीक्षा सुरू होऊन 2 दिवस झालेले आहेत आणि सगळीकडे वातावरण अशा पद्धतीचं आहे, म्हणजे ज्या मार्कांना आता तुलनेनं काही किंमत उरली नाही, त्याच्यावरतीच आम्ही पुढे विषय करणार आहोत. त्या परीक्षेसाठी कॉपी करायला कशी धडपड चालू आहे, म्हणजे बाजूला विजेचा खांब आहे आणि तो असताना सुद्धा त्या दुसऱ्या मजल्यावर चढून खिडकीतून कॉपी कशी पुरवली जात आहे, असे चित्र आता वर्तमानपत्रातून जाहीर झालेले, म्हणजे प्रसिद्ध झालेले. माझा एक फार साधा प्रश्न आहे की ही 12वीची परीक्षा नावाचं जे काही आहे ते सध्याच्या काळामध्ये हवंच कशात? आमच्या वेळेस मी फेब्रुवारी 1988ला 12वीची परीक्षा दिली आणि मी जी काही परीक्षा दिली त्या परीक्षेच्या गुणावरून, त्या मार्कावरून मला इंजिनिअरिंगचं जागा मिळाली. आताचा जो मुलगा 12वीची परीक्षा देतो आहे, ह्या परीक्षेचा जो निकाल लागणार आहे त्या मार्कावरती त्याला ऍडमिशन कुठे मिळणार आहे, प्रवेश कुठे मिळणार आहे? सगळ्या व्यावसायिक पद्धतीच्या अभ्यासक्रमासाठी तुम्ही वेगळी प्रवेश परीक्षा, वेगळी एंट्रन्स घ्यायला लागला, त्यासाठी त्याला परत वेगळी तयारी करणं आहे. जर ह्या मार्काला तुलनेनं काहीच आता किंमत उरलेली नाहीये, मग हे जे लाखो विद्यार्थी बसतायत त्या लाखो विद्यार्थ्यांसाठी हजारो महाविद्यालयांमध्ये सगळी व्यवस्था करावी लागते. फिजिकली ते कागद त्यांच्यापुढे नेणे, त्यांनी 3 तास तो पेपर सोडवणे, त्याच्यासाठी ते पर्यवेक्षक, त्याच्यानंतर ती सगळी व्यवस्था, पोलीस यंत्रणा कामाला लागलेली, सगळं प्रशासन 12वीच्या परीक्षेच्या मागे लागले. जगात असं कुठं उदाहरण नाही. शालेय पातळीवरची परीक्षा आहे आणि सगळं प्रशासन त्याच्या पाठीमागे लागलेले परीक्षा नीट पार पडावी म्हणून, ज्या परीक्षेचा जो निकाल लागणार त्याच्यात काहीच निष्पन्न होणार नाहीये. जोपर्यंत 12वीच्या मार्कावरती अवलंबून पुढचे प्रवेश होते तोपर्यंत त्याला आलेलं महत्व तर मी समजू शकतो. आजची परिस्थिती अशी आहे की कुठलाच व्यावसायिक अभ्यासक्रम हा 12वीच्या तुमच्या गुणाप्रमाणे त्याच्यावर प्रवेश दिले जात नाहीत, हे सगळ्यांना माहिती आहे. मग हे सगळं मिळून हे ढोंग कशासाठी चालवायला लागलेत? या मास्तरांचे 7व्या वेतनाप्रमाणे पगार व्हावेत म्हणून तुम्ही ही सगळी व्यवस्था चालवलेली आहे का? पहिलीपासून 12वीपर्यंत तो जो विद्यार्थी जो शालेय ह्याच्यामध्ये शिकला, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकमध्ये, त्याचं म्हणून ते सगळं जे प्रमाणपत्र तुम्ही देणार आहात, ज्याला तुम्ही किंमत काहीच ठेवलेली नाहीये. ह्या सगळ्याला दुसरा जो पर्याय आता समोर आलेला आहे, वस्तुनिष्ठ पद्धतीने तुम्ही सब्जेक्टिव्ह पेक्षा ऑब्जेक्टिव्ह असे म्हणजे कॉम्प्युटरवरती एकूण तुम्ही प्रश्नांची डाटा बँक तयार करून ठेवलेली आहे, 1000-2000 प्रश्नांची. त्याच्यामधून रँडमली 20-25 काय तुम्ही ठरवाल ते 50 प्रश्न त्या मुलाच्या वाट्याला येणार, 100 प्रश्न तो ते 2 तासामध्ये सोडवणार, त्याचं लगेच असेसमेंट होतं.
सगळ्याच्या सगळ्या मुलांना 12वीला बसलेले जे सगळे सरधोपट मुलं आहेत त्या सगळ्यांची संगणकभर, त्याच्यामध्ये पेपर फुटीचा विषय येत नाही, त्याच्यामध्ये तपासायला वेगळं मनुष्यबळाची गरज पडत नाही. एकदा का ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं असेसमेंट तुम्ही ऑनलाईन केल्याच्या नंतर त्यांना A पासून Z पर्यंत त्यांच्या त्यांच्या मार्काप्रमाणे एक प्रमाणपत्र देऊन टाका. पहिली पासून 12वी पर्यंत शिकलेला विद्यार्थी त्याचं कॉम्प्युटरवरती असेसमेंट करून त्याला एक पद्धतीचं तुम्ही प्रमाणपत्र, हा इतक्या काळामध्ये जे काही ह्याला ज्ञान मिळवलं त्याच्यातून त्याला हे झेड, त्याला A B C तुम्ही ठरवा, असं हे ह्याला प्रमाणपत्र देण्यात पडला बाहेर. आता ह्याच्यानंतर तुम्ही अशी अट घाला की अमुक तमुक एखाद्या अभ्यासक्रमासाठी तुमच्याकडे जर C पर्यंत ग्रेड असेल, D पर्यंत ग्रेड असेल तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही अलाउड आहात, तुम्हाला परवानगी आहे, बाकीच्या खालच्यांना नाही. मग ते त्यांचं जे काही तथाकथित त्यांनी 12वी पर्यंत जे काही मिळवलं त्याचं सर्टिफिकेट घेऊन व्यावहारिक बाजारामध्ये जातील आणि त्यांचं त्यांना एरवी सगळ्यांना कागदोपत्री डिग्रीचा काहीच उपयोग होत नाहीये. मी ज्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरचा विद्यार्थी आहे, तिथली माझी विद्यार्थी संघटना चालवतोय, तिचा मी अध्यक्ष राहिलेलो आहे. तिचा वाईट अनुभव असा आहे तिच्यातला, सगळे उद्योग जगतातले मित्र आणि बाकीचे सगळे उद्योजक येऊन आम्हाला सांगतात की इथून बाहेर पडलेले विद्यार्थी आम्हाला सरळ घेता येत नाहीत, त्यांना परत शिकवावं लागतं, ट्रेनिंग द्यावं लागतं. आत्ताची सध्याची व्यावसायिक पातळीवरच्या शिक्षणाची अशी अवस्था होऊन बसलेली आहे की व्यवहारामध्ये त्यांचा फारसा उपयोग होईल असं त्या क्षेत्रातल्या लोकांना वाटत नाही. मग जर असं असेल म्हणजे ह्या पुढच्या व्यावसायिक अभ्यासक्रमाची ही अडचण असेल तर 12वी सारख्या परीक्षेमध्ये तुम्ही ह्या पद्धतीच्या सगळ्या एवढी मोठी परीक्षेचा सगळा हे नौटंकी करून उपयोग काय त्याचा? मनुष्यबळ खर्च होते. पुन्हा तुम्ही नेहमी ऐका की शिक्षक संघटनांनी पेपर तपासणी होती, बहिष्कार घातला. कशामुळं? तर आमच्या काहीतरी मागण्या आहेत, वेतन आयोग आहे, अमुके तमुके डमुके, शिक्षकांना बाकीच्या ड्युट्या लावू नका म्हणून शिक्षक संघटनांनी पेपर तपासणीच करणार नाही म्हणून सांगितलं. हे किती वेळा ऐकायचं? ह्याच्यामध्ये आपण अडकून पडलेलो आहोत. त्याच्यापेक्षा सगळ्यात सोपी गोष्ट, बरं बहुतांश विद्यार्थ्यांना फक्त कागदोपत्रीच ती डिग्री पाहिजे असते, ते सर्टिफिकेट पाहिजे असतं. SSC HSC ह्याचं जे काही आपण प्रमाणपत्र म्हणतो त्याचा तशा अर्थाने उपयोग नाही, फक्त बाबा पाहिजे काहीतरी, संपलं. मग त्या सगळ्यांना तुम्ही ही जर नवीन पद्धत अडॉप्ट केली, स्वीकारली, तर त्याच्यामधून त्यांना फक्त मी 12वी उत्तीर्ण आहे, संपलं. त्यांना काय करायचं तो त्याचा स्वतंत्रपणे करेल. नाहीतरी आता परिस्थिती अशी वाईट आलेली आहे की तुम्ही सरकारी पातळीवरती नोकऱ्या देऊ शकत नाहीये.
3-3.5% पुढे नोकऱ्या उपलब्ध नाहीयेत सरकारी पातळीवरती, सगळा जोर जरी लावला तरी. बाकीच्या लोकांना स्वयंरोजगारासाठीच मरमर करावी लागते आणि त्या स्वयंरोजगारासाठी तुमचं हे जे काही कागदोपत्रीचं ज्ञान आहे ते उपयोगाला येत नाही. व्यवहारिक जे शहाणपण आहे, ज्या आपल्याकडं जाती व्यवस्था होती, सुताराचा पोरगा सुतारकीचे कामं करायचा, लोहाराचा पोरगा लोहारकीचे कामं करायचा, चांभाराचा पोरगा चांभारकीचे कामं करायचा, तो तरी निदान पिढीजात काहीतरी त्याचं जे कौशल्य आलेले त्याच्याप्रमाणे काहीतरी करू तरी शकायचा. भले आम्ही त्या व्यवस्थेला किती शिव्या घालो, तो जो गावगाडा होता जात निहाय बांधलेला त्याच्या नावानं किती शिव्या घालो, पण परंपरेनं वडिलोपार्जित त्या सगळ्या ह्याच्यातून त्या त्या पोराला आपल्या जातीतलं जे काही कौशल्य आहे ते निदान शिकता तरी येत होतं जवळून बापाच्या हाताखाली. नवीन व्यवस्थेमध्ये हा पोट्टा बाहेर गेला, बाहेर काहीतरी शिकला आणि जेव्हा वापस येतो तेव्हा त्या सुताराचा पोरगा सुतारकीच्या कामाला येत नाही आणि ते काम सगळं राजस्थानी सुतार येऊन करतात. फॅब्रिकेटरचा पोरगा म्हणजे लोहाराचा पोरगा लोहार होत नाहीये, कागदोपत्री काहीतरी डिग्री घेऊन येतोय, तो लोहाराच्या बापाच्या कामाला येत नाही, त्याला ते फॅब्रिकेशनची कामं बाहेर द्यावी लागतात. ही वस्तुस्थिती आजची. म्हणजे त्याला रोजगारासाठी जुन्या व्यवस्थेमध्ये तुम्ही किती टीका करा, किती शिव्या घाला, किती बोंबा मारा, किती मनुस्मृतीच्या नावानं बोटं मोडा, त्याला त्याचा एक रोजगार तरी उपलब्ध होता त्या व्यवस्थेमध्ये. नवीन व्यवस्थेमध्ये आम्ही रोजगार उपलब्ध करून दिला का? नाही. त्याला रोजगार उपलब्ध होण्यासाठी म्हणून परत काहीतरी शिकावं लागायला लागले आणि तेही तुमच्या सगळ्या ह्या चौकटीमध्ये शिकून काही नाही, तो व्यवहाराच्या सगळ्या ह्याच्यामध्येच शिकतोय आणि त्याच्यातूनच तो पुढे जातो आहे. माझा <laughs> स्वतःचा तुम्हाला एक अनुभव सांगतो. माझ्या टाईप सेटिंगचं जे युनिट होतं प्रकाशनाचं, त्याच्यामध्ये काम करणारा जो माझा सहकारी होता तो फक्त 12वी पास होता. त्याचं मराठी इतकं चांगलं होतं, व्याकरण इतकं चांगलं होतं की आज मी ह्यासाठी त्याचं नाव घेत नाही की त्याच्या जेणेकरून जिथं काम करतो त्या वर्तमानपत्राची बदनामी नको म्हणून. आज परिस्थिती अशी आहे की तो केवळ त्याच्यावरती ज्या वर्तमानपत्रात काम करतो आहे तिथले मोठे मोठे संपादक आणि उपसंपादक गेले निघून. हा 12वी पास असलेला माझ्याकडचा मुलगा केवळ अनुभवाच्या जीवावरती, दुसरे नंतर त्यानं मुक्त विद्यापीठ तिकडून बाहेरून काय पदव्या मिळवल्या ते मिळवल्या. आणि आत्ताची गोष्ट सांगत नाही, 15 वर्षापासूनची गोष्ट सांगतोय. आज तो जे काही टाईप सेटिंग करतोय ते करत असताना जे काही वाचतोय, जे काही त्याचं व्याकरण चांगले, जे काही संपादनाचे काम करतोय, त्याच्यातून त्याच्यातून तो पुढे पुढे सरकत गेला. वर्तमानपत्रातले बाकीचे इकडे तिकडे निघून गेले, जर्नलिझम केलेले आणि शिकलेले, आणि हा 12वी पास असलेला पोरगा त्या ठिकाणी टिकला. ही जागोजागची परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही जे हे सगळं अवडंबर जे उभं केलेलं होतं, शालेय शिक्षणापासून कनिष्ठ महाविद्यालय, महाविद्यालय, हे सगळं भंकस झालं. हे सगळं फक्त या प्राध्यापकांचे पगार करण्यासाठीची व्यवस्था झालेली, फक्त पगारखोर.
आणि प्रत्यक्ष ज्ञान मिळवण्यासाठी याचा काहीच उपयोग होत नाहीये. म्हणून ही जी काही 12वीची परीक्षा म्हणून जे काही सगळं चालू आहे ते बंद करा, ह्या पद्धतीनं बंद करा. विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करण्यासाठी तुम्ही त्यांची ऑनलाईन परीक्षा घ्या, ऑनलाईन असेसमेंट सोपं आहे, त्यांना एक सर्टिफिकेट देऊन टाका. ह्याच्याशिवायचं जे काही त्यांना कौशल्य प्राप्त करायचं आहे ते त्यांना वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झाम देऊन त्या अभ्यासक्रमात प्रवेश करून एवढी मोठी फीस मोजून करावंच लागणार आहे. त्याच्यावरची उसंतवाणी. 12वीची सुरू झाली ही परीक्षा नियोजन शिक्षा व्यवस्थेला. परीक्षा म्हणजे अवघातो ताप आई आणि बाप ताणामध्ये. 12वीचे गुण त्याला ना महत्व, एंट्रन्सचे सत्व जाणावेगा. स्पर्धा परीक्षांची चाले मग स्टडी त्याच्यावर उडी सगळ्यांची. पहिलीपासून शिकवाना तेच, कशासाठी पेच भलतेच. कशासाठी शाळा शिक्षण पसारा स्टडीचा पिसारा नाचायाला. कांत शिक्षणाची पाटीच फुटली, ज्ञानाची मिटली भूक येथे, ज्ञानाची मिटली भूक येथे. 6वी 7वी पासून तुम्ही पोरांना IITच्या एंट्रन्सच्या क्लासेसला टाकायला लागलात. आता तर त्या स्टडीचं MPSC UPSCचं एवढं प्रस्थ वाढलंय की त्या सगळ्यांनी हे तुमच्या जे काही तथाकथित सो कॉल्ड शिक्षण व्यवस्था नामक जे काही सगळं उभं केलेलं आहे ना, त्याचा सगळा पायाच कोसळला. ते पोरं कुठेतरी अगदी कागदोपत्री डिग्री घेतात आणि तेव्हापासूनच ते स्टडी आणि तेव्हापासून अभ्यास आणि तेव्हापासून कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी. अरे मग त्याच्यापेक्षा अभ्यास करतच ते इन्क्लूड करून टाका ना. एवढं जर तुम्हाला ह्या स्पर्धा परीक्षेचं महत्व वाटतं आहे, पालकांनाही वाटतंय, विद्यार्थ्यांनाही वाटतंय, त्याच्यावरती लाखो रुपये खर्च व्हायला लागलेत, मग ते अभ्यासक्रमाचा भागच करून टाका ना करायचा असेल तर, किंवा निदान हे तरी बंद करून टाका, किंवा ऐच्छिक तरी देऊन टाका. शाळेत प्रवेश घ्यायची गरजच नाही. तुमच्या पोरांनी या या परीक्षा ऑनलाईन द्याव्यात, तेवढं तुम्ही तुम्हाला असेसमेंट तुमचं केलं की तुम्हाला त्या शिक्षण विभागाकडून तेवढं एक प्रमाणपत्र मिळेल, जा तिकडं काय करायचं ते कर. कशाला सगळा डोलारा ठेवायचा? जर मुलं शाळेत गेल्याच्या नंतर ट्युशन लावतायत, क्लास लावतायत, हॉबीचे क्लास लावतायत, कलेच्यासाठी सुद्धा क्लासेस आहेत, संगीत काय, चित्रकला काय आणि बाकीचं काय, मग हे शाळेमध्ये चालू काय? जे सगळं तुम्ही म्हणत होते, एवढा मोठा डोलारा उभा केला, इतके मोठे यांना 92-93% रक्कम ही मास्तरांच्या पगारावरती खर्च होती शिक्षणाच्यामध्ये, बाकीचं काहीच होत नाही दुसरं. या मास्तरांचे जर पगार करण्यासाठी जर तुम्हाला शाळा उघडायची असेल तर त्या हव्याच कशाला? आज 12वीच्या परीक्षेच्या निमित्तानं लगेच 10वीची पण परीक्षा येते, सगळी व्यवस्था वेठीला धरलेली आहे. आणि त्याच्यातून म्हणजे गळक्या माठामध्ये, फुटलेल्या माठामध्ये पाणी भरायचं निष्पन्न काही नाही, करायचं काय ह्या सगळ्या परीक्षा घेऊन आणि त्या सर्टिफिकेटाचे कागदाचे गट्टेच्या गट्टे समोर ठेवून? जर त्याच्यातून तुम्ही रोजगार देणार नसाल, त्या 12वीच्या मार्क मेमोला, गुणपत्राला काहीही किंमतच तुम्ही ठेवलेली जर नसेल तर ते करायचंच कशाला, हा मूळ प्रश्न आहे. आणि ती व्यवस्था बदलणे, आधी जे साधं तुम्ही हातानं एखादं काय पाझर तलाव खोदायचे, रस्त्यावरती खडी खोदायची, ते सगळी कामं आता क्रशरनं, जेसीबीनं बाकीच्यानं व्हायला लागलीत ना, ती काय तुम्ही आता मॅन्युअली करता का?
दुष्काळग्रस्त भागामध्ये पाझर तलावाची कामं काढली, रस्त्याची कामं काढली, रस्त्यावरती माझा बाप कसा खडी फोडत होता कवितेमधून आणि त्या कादंबऱ्यामधून आणि कथामधून ऐकलं ना आपण. आता कोणीच लिहित नाही, कारण की कोणालाच खडी फोडावं लागत नाही, कारण की ते काम यंत्राने होतं. मग तसंच ही कशाला मॅन्युअली परीक्षा घेत बसता? ऑनलाईन परीक्षा घ्या, असेसमेंट करा, त्याच्यातले जे विशेष काही चांगले चमकदार वाटणारे मुलं आहेत त्यांची परत वेगळी परीक्षा घ्या, डिस्क्रिप्टिव्ह काय घ्यायची ते. पण सरधोपट सगळ्यांची कॉम्प्युटरवरती परीक्षा घेऊन त्यांना एक एक प्रमाणपत्र देऊन मिटवून टाका ही बोंब. पुन्हा हे 12वीची परीक्षा नावक नौटंकी जी आहे ना ती शिल्लकच ठेवू नका, ज्याचा सगळ्या व्यवस्थेला फुकटचा ताप होऊन बसलेला आहे. बघूयात कोणाच्या तरी डोक्यात काय प्रकाश पडतो का. राज्यकर्ते असो, पालक असो, समाज धुरीण असो, काय होतं ते बघूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.